इथे तुम्हाला ओके केला तर ज्यांचं आउटस्टँडिंग यायची आहे तिथे सगळे कस्टमरची लिस्ट भेटेल बघा.
बरोबर.
ओके, आउटस्टँडिंग येस प्रत्येकाचा.
सुरुवातीपासून सगळी काय.
ओके, आता सपोज आपला बाजारचाच आहे बघा, हा सपोज बॅलन्स आहे, हा सपोज किती 17,000 रुपये बॅलन्स आहे, 17,864.
हां. हां.
आणि सपोज आज 10,000 रुपये पेमेंट केलं तुम्ही सपोज तुम्हाला.
हां. हां.
ओके, मग तुम्ही काय करणार, इथे क्विक रिसिटला येणार,
ओके.
क्विक रिसिटला येणार, इथे एंटर मारणार, इथे एक तुमच्या बँकचं पण पेमेंट असेल ना,
हो, बँक किंवा कॅश दोन्हीपैकी काही आहे.
हा, मग इथे तुमच्या अकाउंट्स मध्ये येऊन तुमचं ते बँकचं लेजर बनवावं लागणार. इथे न्यू लेजर, इथे बँकेचं नाव टाका सर तुमच्या, कॅप्स मध्ये टाका.
ओके. SBI.
Okay, बस सेव्ह करा. तर तिथे बँक आणि कॅश तुम्हाला दोन्ही विचारेल. बस तुम्ही Quick रिसिटला आलात, एंटर, इथे कॅश किंवा बँक ज्या मोडने पेमेंट रिसीव्ह केलं ते घ्यायचं, कॅश असेल कॅश, एंटर.
Okay. Okay. हां.
इथे तुमचा सगळ्या पार्टी येणार बघा. आणि सपोज समोर त्याचा बॅलन्स पण दिसतोय बघा.
बरोबर. होय, होय.
ओके, बस एंटर मारायचं. सपोज त्याने आज 10,000 रुपये पेमेंट केलं आपल्याला, कॅश दिली, बस एंटर एंटर मारत सेव्ह करायचं. एंट्री सेव्ह झाली एवढीच. पण दुसरा कस्टमर असेल तर प्रत्येकाची एंट्री घ्यायची, सेव्ह करायचं.
ओके.
ओके, इथून बाहेर आलो की इथे तुम्ही आता परत जाऊन त्याचं लेजर चेक केलं, इथे लेजरला
हां.
रिफ्रेशला क्लिक करा. आपला बाजारचा आता बघितला तर इथे बघा फक्त 8,200 समथिंग काय ते राहिलं तुमचा, हाच होता ना तो?
बरोबर. होय, तुम्ही 1 लाख टाकलं ते मगाशी.
अच्छा, 1 लाख टाकले का? मग इथून सपोज आता एडिट करायचं, इथे पण तुम्हाला हे बघा डबल क्लिक करून इथून पण तुम्ही एडिट करू शकता. इथे डबल क्लिक केला,
ओके. हां.
सपोज आता माझ्याकडनं मिस्टेक झाले, मग इथून आपण ते मॉडीफाय पण करू शकतो.
हां. ओके.
सेव्ह झाले, पुन्हा इथून क्लोज करून आपण बाहेर आला तर इथे बघा लगेच तुमचं आता बॅलन्स 7,000 समथिंग राहिलं बघा.
हं.
ओके, इथून पण तुम्ही हे त्यांना लेजर वगैरे पाहिजे तर पूर्ण त्याला कस्टमरला मंथली, क्वार्टरली, पुऱ्या वर्षाचं पाठवू शकता, देऊ शकता.
देऊ शकतो.
विथ आयटम डिटेल्स पाहिजे तर इथेच ऑप्शन दिलेलं आहे बघा, शो आयटम डिटेल्स, याला टिक मार्क करायचे, ओके करायचं. मग bill wise proper item details, yes with item details bill by bill, दोन्ही ऑप्शन आहेत.
okay, सगळंच जाईल त्याला.
मला जसं कस्टमरला पाहिजे तसं तुम्ही पाठवू शकता. ओके, दोन गोष्टी समजल्या तुम्हाला. एक तर आउटस्टँडिंग मध्ये आउटस्टँडिंग, आता तुम्ही आउटस्टँडिंग बघितलात तर त्याचा आपला बाजार तर 7,000 10,000 लेस झालाय बघा.
हो ना. बरोबर.
ओके, हे आता मी अगोदर काय करतो, क्विक रिसिट मी डिलीट करून टाकतो, नंतर तुमचं तुम्ही हे करा. हे बघा, इथून जर मागे आला तर इथे तुम्हाला दिसणार बघा, एक सेकंद, हे बघा, हे आपला बाजारचे आता मी मारलेले बघा.
बरोबर.
सिलेक्ट करून तुम्ही इथल्या इथून डिलीट करू शकता. पासवर्ड तुमचा 1च राहील. ओके करा, डिलीट केला, क्लोज. हे आता डिलीट केलं का तुमचं रेग्युलर आउटस्टँडिंग पुन्हा पाहिजे जसं तुमचं असलं पाहिजे. ओके, बघा 17,000 पुन्हा ॲज it is झालं. ओके, एक सेकंड आता हा, हॅलो.
हो.
ओके, इथपर्यंत समजलं ना सर तुम्हाला?
हो.
ओके, आता येऊया आपण बिल फॉर्मॅटकडे. याच्यामध्ये कोणता जीएसटी फुल की हाफ सर?
ॲड करूया.
फुल मध्ये QR add करूया. ओके.
बँक अकाउंट नंबर पण आहे, त्याच्या बाजूला काय ऑप्शन असेल तर बघा.
काय म्हणता सर?
बँक अकाउंट आपण टाकलेलं आहे, त्याच्या बाजूला QR
तुमचा आवाज ब्रेक होतोय कसं काय? हॅलो, हा बोला सर.
चालेल. बँक अकाउंट टाकलंय, तिथे बाजूला टाकता येते का बघूया.
इथे, हा इथे टाकू शकतो.
हां,
हे इकडे लेफ्ट साईडला सरकवूया आणि इथे टाकूया.
हां, चालेल.
ओके, लेफ्ट साईडला बँक डिटेल्स सरकूया, राईट साईडला QR टाकूया तिथे.
हरकत नाही, चालू शकतो.
ओके, तुमचं हे आहे का?
आणि अजून एक ऑप्शन त्याच्यामध्ये, आता आपण इथे राऊंड अप करायचं ते बंद केलं असेल आता, ते फक्त राऊंड अप एक ऑन करून टाकू.
हा, राऊंड अप काय?
राऊंड अप जी अमाऊंट आहे ना, राऊंड अप वाली.